बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून नव्याने रुजू झालेले जयेश खलाणे यांच्या सरपंच देवीदास सोनवणे यांनी पिंपळनेर ग्रामपंचायतीतर्फे शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. प्रास्ताविक पांडुरंग सूर्यवंशी यांनी केले. गावकऱ्यांची ओळख प्रमोद गांगुर्डे यांनी करून दिली. तर सत्काराला उत्तर देताना खलाणे म्हणाले, पिंपळनेर गाव भक्ती, शक्ती व संस्कृतीचे व सर्व धर्म समभाव असलेले गाव असून माझा पिंपळनेरला पहिलाच दिवस असताना 15 ते 20 हजार भाविकांनी श्रीरामाची मिरवणूक शांततेत पार पाडली, त्याबद्दल धन्यवाद देत गावात आजपर्यंत जसे पोलीस आणि नागरिकांचे संबंध राहिले त्याच पद्धतीने मी देखील यापुढे आपणास सहकार्य करेल व आपले देखील सहकार्याची अपेक्षा करतो असे सांगितले. यावेळी माजी सभापती संजय ठाकरे, माजी सरपंच योगेश नेरकर, राजेंद्र शिरसाट, डॉक्टर विनोद कोठावदे, भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, योगेश बदान, प्रमोद गांगुर्डे, दत्तू पगारे, अविनाश पाटील, महेश पाटील, डॉक्टर पंकज चोरडिया, सतीश पाटील, JT Nagarkar, Bharat More, doctor Baba Pendharkar, Shyam Pagare, पत्रकार सुभाष जगताप, संजय चौधरी, राजेंद्र कोठावदे, निलेश कोठावदे, ग्राम विकास अधिकारी HN Ahire, Altaf Shaikh, Shakeel Shaikh व कर्मचारी उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार पत्रकार सुभाष जगताप यांनी मानले.
सर्वांना माहिती घेऊन ज्या दिवशी साहेब आले त्या दिवशी आम्ही 8 वाजता गेलो होतो, 8-10 जण आम्ही याच्यासाठी गेलो होतो की उद्याचा कार्यक्रम आहे, तुमचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळी पूर्ण गावात, चौकात, मंदिरात पूर्ण माहिती घेतली, गावागावात फिरले, चौकात चौकात फिरले, माणसांची माहिती घेतली असेल नसेल ते त्यांना माहिती, परंतु अतिशय चांगला कार्यक्रम कुठलाही गालबोट न लागता पोलीस स्टेशनच्या सहकार्याने, ग्रामपंचायतच्या सहकार्याने, आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. कुठलेही गालबोट न लागता संध्याकाळचा कार्यक्रम सुद्धा चांगला झाला. अशा या परिस्थितीत आता साहेबांची ओळख गावात लोक करणारच आहेत, साहेब करून घेतील. गावात 2 मिनिटं फक्त सांगतो की साहेब, गाव असं आहे की घाबरून वागणारं गाव आहे, व्यापारी मंडळी गाव आहे, सर्व जाती धर्माची इथं लोक राहतात, कोणी कोणाच्या विरोधात काही करत नाही. असतील वैयक्तिक वाद, मी म्हणत नाही पाची बोटं सारखी नाही, हा वाद थोडाफार असतो, पण तरी मी तुम्हाला एक आम्ही विनंती राहील, कुठलीही गोष्ट करत असताना, कार्यवाही करत असताना आम्ही त्याच्यात गुन्हेगार कोण नाही, परंतु आमचेच कोणीतरी संबंधित नातेवाईक, मित्र कधी काय असतात, फक्त आमची एकच विनंती राहील, चौकशी करून कोणालाही तुम्ही कार्यवाही, आणि ज्याचं चुकलं असेल त्याला जरूर द्या, आम्ही त्याच्याबरोबर शासन, आम्ही त्याच्याबरोबर विरोधात करणार नाही का. तर आता फक्त आज विषय असाच आहे की साहेबांचं सत्कार करणं ग्रामपंचायत मार्फत आणि गावातील काहीतरी 5-25 लोकांना बोलून त्यांची ओळख करून घेणं होतो, म्हणून हा कार्यक्रम आपण आज राबवलेला आहे. यानंतर
हे पंचायत समितीचे माजी सभापती पण आहेत. या गावाचे 10 वर्ष सरपंच म्हणून. महेश भैया पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य. योगेश बोपला, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. सतीश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष पण आहेत. या सर्व गोष्टींची पूर्वकल्पना त्यांना दिली. अगदी परवा सायंकाळी इथे रुजू झाल्यानंतर पहिलाच मोठा कार्यक्रम तुम्हाला सांभाळावा लागला आणि तो अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी पार पडला. गाव असंच आहे, अगदी छोट्याशा घटनेमध्ये देखील अनेकदा काही गोष्टी घडतात, परंतु एवढी मोठी मिरवणूक, एवढा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होऊन देखील कुठलाही अनुचित प्रकार या मिरवणुकीला, कुठलंही गालबोट त्या ठिकाणी लागलं नाही. एखादा अधिकारी येतो, त्याचे गावाशी नाळ जुळते, तसेच नाळ मागचे पोलीस निरीक्षक साळुंके साहेब असतील, त्याच्यानंतर पारधी साहेब असतील. बदली हा अधिकाऱ्यांच्या आयुष्यातला अविभाज्य भाग असला तरी अचानकपणे कार्यकाळ पूर्ण झालेला नसताना अचानकपणे एखादा अधिकारी ज्यावेळेस बदली होते त्यावेळेस गावकऱ्यांना असेल, त्या पोलीस स्टेशन.
सांगवी पोलीस स्टेशनला 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. ज्या पद्धतीने साहेब पारधी साहेबांनी 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर त्यांची बदली झाली. माझे 6 महिने म्हणजे आमच्या दोघांच्या एका दिवशी बदल्या झाल्या होत्या. परंतु हे लोकसभा इलेक्शन असल्यामुळे त्यांचा मूळ जिल्हा आहे आणि माझी देखील तिकडचा लोकसभा मतदारसंघ असल्यामुळे तिकडनं बदली झाली. हे अशी म्हणजे बदलीचं आमचं सरकारी म्हणजे सरकारी खातं असेल तर बदली हा आमचा नियमच आहे, त्याच्यामुळे काही नाही. आणि जी आपली अपेक्षा आहे की 100% ज्या पद्धतीने अगोदरच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य दाखवलं आणि आपण त्यांना सहकार्य दाखवलं त्या पद्धतीचंच कार्यकाळ होईल आणि 100% तुमची अपेक्षा पूर्ण मी करणारच आणि कुठल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इथे गावात निर्माण होऊ देणार नाही आणि ही आपल्याकडनं देखील माझी अपेक्षा आहे. मी त्या दिवशी आलेली कमिटीला बोललो की माझ्या गावात 14 वर्षानंतर राम मंदिर झालं आणि जसं म्हणजे वनवास संपला रामांचा तसं ते आले गावात, तिथं आले आणि त्यांचं हे झालं. त्या पद्धतीने 14 वर्षानंतर माझ्या गावात मंदिर झालं. मी जाणार होतो 22 तारखेला कार्यक्रमाला, परंतु प्रभू रामचंद्रांची इच्छा असेल की मी इकडे यावं म्हणून त्या पद्धतीने म्हणजे इथेच तो कार्यक्रम मला करायला मिळाला. म्हणजे माझ्या नोकरीमध्ये ग्रामीण स्तरावर एवढं म्हणजे भव्य दिव्य एवढी संख्या कमीत कमी 10 ते 15 हजार लोकसंख्या इथे होती आणि एवढा बंदोबस्त करायचा कसा, कारण की पहिला दिवस होता, कुठलीही माहीत नाही. परंतु आपण जे सहकार्य दाखवलं आणि अतिशय म्हणजे सर्व धर्मीय लोकांनी म्हणजे वाखाणण्याजोगं आहे, म्हणजे असं कुठे बघायलाच मिळत नाही, म्हणजे आजपर्यंत मला तरी बघायला मिळालं नाही पोलीस खात्यात असताना. आणि असंच सहकार्य आपल्याकडनं मला लाभेल, मी आपल्याकडनं ही अपेक्षा करतो. आणि सर्वांची आता दैनंदिन कार्यात ओळख होणारच आहे. मी देखील आता म्हणजे भैयासारखा एवढा वक्ता नसेल.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.